बरं झालं या.
कुठं?
या इडं धरला होता, असं धाक लागलं होतं.
बापरे, म्हणजे वाघ आला दिवसा कसं काय तुम्हाला?
दिवसा मी गावातून येत होते, या हातात पिशवी, या हातात छत्री, पावसाळ्याचा दिवस होता.
बाप.
आणि गावातून येत होते आणि अपघात धरला हात.
उडी मारली?
हा, डायरेक्ट हाताला लोंबकळला होता. मी हाताना वडून टाकला त्याला.
मग? वाघाला?
हा.
अरे बाप.
मग तो सोडीत नव्हता, बकरच लागली होती हाताला अशी.
मोठा होता?
हा, मोठा होता.
बिबट्या का?
हा.
मग
मला ऐकतच नव्हता तो.
मग कसं काय त्यांनी सोडलं?
कसं सोडलं, कसं काय, काय माहिती.
आणि पळाला?
पळाला खाली.
हा.
त्यावर खाली नाही का रोड?
हा.
तिकडे येळू एक पाहिजे.
हा, हा, हा. म्हणजे अचानक आला का?
अचानक भिडला येऊन, कोणीच नव्हतं.
तुमचं लक्ष नसेल.
एकटीच चालले होते माझ्या नादामध्ये घरी.
हा.
3 वाजता.
बरोबर.
बँकेत गेले होते, तिकडून आले ना, चालले होते घरी.
आणि ते कुरपुडात बसला असेल वाघ.
काय माहिती कुठं बसला होता आणि कुठं नाही, अपघात येऊन धरला त्यांना.
अरे यार, मग काही जास्त जखम नव्हती ना?
नाही, नाही. नेला नाशिकला, इकडं सुया मारीत नाही.
हा, हा, हा.
नाशिकला नेला, तिकडंच मग त्या लोकांनी खर्च केला.
किती दिवस होते तिकडं?
सकाळची म्हणजे आता 9 वाजता या का 10 वाजता, 12-1 वाजता आलो आम्ही इकडं.
हा.
तिकडं थांबलोच नाही.
इंजेक्शन दिलं असतील ना?
हा, जिडं जिडं चावलाय तिडं तिडं.
हा, हा, हा. आता नाही ना दुखत मग ते?
नाही, नाही, आता नाही दुखत.
बरं झालं उपचार केला लवकर.
इडं दवाखान्यात घेत नाही ना.
हा, मग इथं नाही गेलं ते सरकारीमध्येच.
औषधं नव्हती ना.
नव्हते, नव्हते. चला मग. तेच मला शुभम सांगायला लागला म्हणा, आत्याला वाघाने पकडलं होतं.
हा.
हात धरला होता, हाताच्या लागलं म्हणे.
कोणी बी आणून सोडेल.
हा, ते काय आता त्यांना काय करणार आहे?
नशीब ग आई, मग काय करतो आता त्या?
रात्री आम्ही येत होतो.
हा.
एक दऱ्याला रस्त्यात उभा.
होय बरं.
तो जाईना.
हवा?
मग आम्ही शांत राहिलो, तो निघून गेला मग.
होय बरं.
हा, मोठा होता बिबट्या.
लोकांनी सोडलं.
भरपूर आमच्या गावातही बी एकाच्या घरात गेला होता, घरातूनही निघेना.
त्या होय बरं.
कुत्र्याला पकडायला. हा, बरं बरं, चालेल चालेल. पाणी राहिलं, पाणी बॉटल.
हा.
आलो, आलो.
दिवाळीला नव्हता आला ना?
नाही, दिवाळीला सुट्टी नाही. पाऊसच चालू होता तेव्हा ना.
हा.
वाळून गेलं ना? पाणी होता नाही का?
हा.